नमस्कार, मायसेल्फ Vidya Lande, Sunedge आणि ESCSI education सिस्टममध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपल्या कंपनीमध्ये 300+ प्रोडक्ट आहेत, खूप जबरदस्त लेवलचे प्रोडक्ट आहेत. पाहायला गेलं तर आपल्या प्रोडक्ट्समध्ये 1% पण केमिकल नाही. तर ह्या प्रोडक्ट्सपैकी आपल्या कंपनीचं जे डिशवॉश हे प्रोडक्ट आहे, ह्या प्रोडक्टचा मी तुम्हाला एक डेमो करून दाखवणार आहे की आपल्या प्रोडक्टमध्ये कसं केमिकल विरहित आपले प्रोडक्ट आहेत. तर आपण बघूया. हा आपल्या कंपनीचा सनेज कंपनीचा डिशवॉश आहे आणि हा मार्केटमधला सोप आहे. तर कशा पद्धतीने ह्याच्यामध्ये डिफरंट आहे आपण बघूया. बघा, मी डेमो करण्यासाठी इथं 2 ग्लास घेतलेत आणि आता ह्या दोन्ही ग्लासामध्ये मी पाणी टाकते आणि डेमो करण्यासाठी मी इथं आता आपल्या घरामध्ये लागणारी जी हळद असते ती हळद यूज करते. हळद काय यूज करते की जसं की आपण एखादा पांढरा शर्ट असेल आणि त्याला जर हळदीचा डाग लागला आणि जर त्याला जर साबण लावला तर तो शर्टचा कलर, त्या डागाचा कलर लाल होतो. कारण हळदीचा संपर्क जर केमिकलशी आला तर कलर लाल होतो. त्याच्यामुळे आपण इथं हळद यूज करतोय. की आता दोन्ही ग्लासामध्ये मी हळद टाकते. तर तुम्ही बघू शकता आता दोन्ही पाणी हे पाण्याचा कलर हा येलो झाला आहे. आणि एका ग्लासामध्ये मी आपल्या सनेज कंपनीचा डिशवॉश टाकणार आहे. आणि एका ग्लासामध्ये मी आपला मार्केटमधला भांडी घासण्याचा हा सोप यूज करते. याच्यामध्ये तुमच्या हे लक्षात येईल की मार्केटमधल्या सोपमध्ये आणि आपल्या डिशवॉशमध्ये काय डिफरंट आहे. आता आपण बघूया. बघा, हा सोप टाकलाय मी याच्यामध्ये आणि याच्यामध्ये डिशवॉश टाकले. ह्या ग्लासातलं पाणी आहे तसंच आहे, येलोच्या येलो, आणि ह्या ग्लासामधलं पाणी पूर्णपणे रेड झालं. म्हणजे हळदीचा संपर्क जर केमिकलशी आला तर कलर लाल होतो. म्हणजे ह्या सोपमध्ये काय आहे, केमिकल आहे आणि आपल्या डिशवॉशमध्ये 1% पण केमिकल नाही. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने आपले सनेजचे प्रोडक्ट्स यूज केले पाहिजे, आपली फॅमिली हेल्दी ठेवली पाहिजे आणि आपल्या ओळखीच्या प्रत्येक व्यक्तीला ह्या प्रोडक्टची माहिती सांगितली पाहिजे. Health, wealth, happiness. Thank you very much.